आज गोमातेच्या संदर्भात राज्य सरकारने चांगला निर्णय घेतला आणि आज इथं तुम्हाला गोमातेची
गाय देखील या ठिकाणी मिळालेली आहे.
नाही, मी अतिशय आनंदी आहे, कारण अ, आमचा जो देशी गोवंश आहे, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा जर कोणी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाग्य बदलवू शकत असेल तर ती आमची देशी गोमाता बदलवू शकते. आणि देशी गोमाता अशी आहे की जी जन्मापासनं तर शेवटपर्यंत केवळ आपल्याला देत जाते. आणि म्हणूनच आज त्या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही घेतला. आणि एवढंच नाही तर गोशाळांना देखील देशी गोवंशाकरता पन्नास रुपये प्रति गाय अनुदान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि मला अतिशय आनंद आहे की कणेरी मठामध्ये आल्यानंतर परमपूजनीय अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी महाराजांनी मला गोपूजनाची त्या ठिकाणी संधी दिली आणि त्यानंतर सांगितलं की जे गोपूजन करतात त्यांनाच आम्ही गाय देतो. मला असं वाटतं हा अतिशय भाग्याचा दिवस आहे.
आज कॅबिनेट झाली, अत्यंत चांगले निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये घेण्यात आले.
आज कॅबिनेटमध्ये अनेक महत्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. महाराष्ट्राला विकसित करण्याकरता, महाराष्ट्रातल्या विविध समाजांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता अनेक महत्वाचे निर्णय आम्ही घेतलेले आहेत आणि हे निर्णय घेणारं सरकार आहे हे यातनं आपल्या लक्षात आलंच असेल.
सर, पुढच्या लाडकी बहीण योजनेमुळे पुढच्या दोन महिन्यामध्ये पोलिसांचे, होमगार्डचे, विविध क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांचे पगार होणार नाहीत अशी पुन्हा टीका चालू झाली.
गडकरी यांनी देखील यावर.
बिलकुल नाही. बघा, गडकरी साहेबांची एक बोलण्याची स्टाईल आहे. तुमच्या माहितीकरता सांगतो, उलट आजच आम्ही होमगार्डचे जे पैसे आहेत त्यांना जे भत्ते मिळत होते ते दुप्पट केले. आणि <clears throat> महाराष्ट्रामध्ये आमच्या विरोधकांनी अशा प्रकारे संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही बजेटमध्येच व्यवस्था केलेली आहे. ही योजना बजेटच्या बाहेरची नाही. बजेट मांडताना ती योजना आम्ही त्याच्यात टाकलेली आहे. जेवढ्या आमच्या योजना आहेत त्या योजना बजेटमध्येच आहेत. त्यामुळे पगाराकरता प्रॉब्लेम नाही, इतर योजनांकरताही प्रॉब्लेम नाही, विकासाकरताही प्रॉब्लेम नाही. हे सगळे पैसे वेगवेगळ्या प्रकारे ठेवलेले आहेत. आता विरोधकांच्या पोटात जरा जोरात दुखायला लागल्यामुळे ते रोज संभ्रम फैलवतात की आता हे बंद होणार, ते बंद, काही बंद होणार नाही, सगळं चालणार.